नमस्कार दोस्तों, Creative Education Maharashtra Board इस यूट्यूब चैनल में आप सभी का हार्दिक स्वागत है. आज हम देखने वाले हैं tenth standard Marathi Aksharbharati, इस टॉपिक के ऊपर डिस्कशन करने वाले हैं. बघा मित्रांनो, इयत्ता दहावी संतवाणी वरती आपण चर्चा करणार आहोत Aksharbharati. आणि यामधलं यामधली एक महत्वाची संतवाणी म्हणजे योगी सर्वकाळ सुखदाता, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. स्पष्टीकरण आणि स्वाध्याय आपण या संतवाणीमधला बघून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, तर इथे बघा, योगी सर्वकाळ सुखदाता संत एकनाथ यांची ही रचना आहे. भागवत संप्रदायातील थोर संत कवी, सोळाव्या शतकातील महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रबोधनाचे प्रवर्तक एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण इत्यादी ग्रंथ, अभंग, आख्याने, गवळणी, पदे, भारुडे अशी त्यांची बहुआयामी लेखन संपदा आहे. बहुश्रुतता, समन्वयशीलता, सामान्यांच्या उद्धाराची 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 तळमळ, अलंकारिकता, पौराणिक कथासंदर्भ, सुबोधता हे त्यांच्या काव्याचं वैशिष्ट्य आहे. हे त्यांच्या लिखाणाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे, त्यांच्या काव्याचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. आता हा जो प्रस्तुत अभंग आहे, या अभंगामध्ये योगी कर सर्व काळ सुखदाता या अभंगामध्ये पाणी म्हणजे उदक आणि योगी पुरुष यांच्यातला एक फरक सांगितलेला आहे, यांची तुलना केलेली आहे. आणि यांची तुलना करत असताना योगी पुरुष जो आहे तो पाण्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे हाच हे सांगण्याचा प्रयत्न, हे पटवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी संत एकनाथ यांनी केलेला आहे. ओके, तर आता पुढे जाऊ आपण. बघा, इथे आपण समजून घेऊयात या या अभंगाला. जेवी चंद्रकिरण चकोरांसी, पांखोवा जेवी पिलियास, जीवन जैसे का जीवासी, तेवी सर्वासी मृदुत्व. बघा मित्रांनो, जेवी चंद्रकिरण चकोराशी, जसं चाकोर पक्षी जो आहे तो चंद्रकिरणा, त्याला चंद्रकिरण हवे असतात, चंद्राच्या चंद्रकिरणांवरती तो चाकोर पक्षी जगत असतो. पांखोवा जेवी पिलियास, पिल्या पिल्लांना म्हणजे एखादी पक्षिणी असेल तर तिच्या पिल्लांना तिच्या पंखाची ऊब लागते. पिल्लांना नेहमी असं वाटतं घरट्यातल्या की आई कधी येते आणि कधी आम्हाला तिच्या पंखांची ऊब देते, याची वाट ही पिल्लं बघत असतात. पिल्लांना आपल्या आईच्या पंखांची ऊब आवश्यकता, ऊब हवी असते, त्या उबेची आवश्यकता असते. जीवन जैसे का जीवासी म्हणजे या सजीव सृष्टीला, या पृथ्वी तलावरती जी काही सजीव सृष्टी आहे, जी काही सजीव लोक आहेत, जे काही सजीव प्राणी आहेत, त्या सगळ्यांना पाण्याची आवश्यकता असते, जगण्यासाठी त्यांना पाण्याची आवश्यकता असते. तशीच आपल्या सर्वांना मृदुत्वाची, तशी मृदुत्वाची सुद्धा आवश्यकता असते. पुरुषाच्या म्हणजे योगी पुरुषाच्या मनाच्या मृदुत्वाची, मनाच्या कोमलतेची सुद्धा आवश्यकता आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी आपल्याला हवी असते. जळ वरी वरी क्षाळी मळ, योगी या सबाह्य करी निर्मळ.
पाणी तुम्हाला वरवर आंघोळ तुम्ही कराल, वरवर तुम्हाला धुवून काढेल, तुमच्या शरीरावरचा शरीरावरचा मळ धुवून काढेल पाणी, परंतु योगिया सबाह्य करी निर्मळ निर्मळ. तुमचा योगी पुरुष जो आहे तो तुम्हाला आतून निर्मळ करणार आहे, तुमचं मन स्वच्छ करणार आहे, तुमचे विचार स्वच्छ करणार आहे. म्हणून कोणीतरी म्हटलं होतं ना, नाही निर्मळ मन काय करील साबण. म्हणजे तुमचं मनच निर्मळ नाही आणि किती साबणाने चेहरा घासा काय फायदा होणार नाहीये. चेहरा नुसता धुवून काय होत नाही. मिर्झा गालिब काय म्हणाले होते, एक ही गलती कर बैठा मैं गालिब, म्हणजे एक त्यांचा एक शेर प्रसिद्ध आहे, एक ही गलती उम्रभर एक ही गलती कर बैठा मैं गालिब. काय म्हणतात गालिब म्हणजे ते स्वतःला म्हणतात की उम्रभर एक ही गलती कर बैठा मैं गालिब, धूल चेहरे पे थी और मैं आईना साफ कर रहा था गालिब. म्हणजे आपण काय होतं, चेहऱ्यावर धूळ असते ना आपण आरसा साफ करत असतो, पण इथं विचार जो मांडलेला आहे तो त्याच्याही पुढे मांडलेला आहे. नुसता चेहराच तुमचा स्वच्छ असला पाहिजे असं नाही, पाणी तुमचा चेहरा निर्मळ करेल, चेहरा स्वच्छ करेल, तुमचं तुमचं शरीर जे आहे ते बाहेरून स्वच्छ करेल, परंतु योगी पुरुष जो आहे तुम्हाला आतून स्वच्छ करेल, तुम्हाला मनातून स्वच्छ करेल, तुमचे विचार स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार आहे, विचार निर्मळ करण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वच्छच नाही तर ते निर्मळ होणार आहे तुमचे विचार. उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्वकाळ सुखदाता. उदक एक वेळ सुखी सुखी करेल तुम्हाला. आता मला तहान लागले, मी पाणी पिलं, मला क्षणाची एक सुख मिळालं, मला मला एक वेळ सुखी करेल, परंतु योगी जो आहे तो तुम्हाला सर्व काळ आयुष्यभर भराचं सुख योगी पुरुष तुम्हाला देत राहणार आहे. उदकाचे सुख ते किती, सवेची क्षणे तृषिते होती. उदकाचं म्हणजे पाण्याचं सुख किती आहे बाबा. उदक म्हणजे पाणी, या ठिकाणी एक लक्षात घ्या, उदक म्हणजे काय म्हटलं, पाणी. उदक म्हणजे पाणी. उदकाचं सुख ते किती, पाणी तुम्हाला किती सुख देणार आहे. सवेची क्षणे तृषिते होती म्हणजे तृषिता म्हणजे तुमची तहान भोगणार भागणार आहे त्या क्षणाची, त्या एका ठराविक क्षणाचीच तुमची तहान भागणार आहे. तहान भागली की तुम्हाला समाधान मिळालं, त्याच्यानंतर विषय संपला तिथं पाण्याचा. पण योगिया दे स्वानंद तृप्ती, योगी तुम्हाला स्वानंद तृप्ती देणार आहे. स्वानंद तृप्तीचा इथं अर्थ आहे की उच्च कोटीचा निर्मळ आनंद, आत्मानंद देणार आहे, उच्च कोटीचा एक आनंद देणार आहे. आणि हा आनंद तुम्हाला आयुष्यभर तुमच्या सोबत राहणार आहे, आयुष्यभर टिकणार आहे. सुखासी विकृती पै नाही, हे जे सुख आहे ते तुमच्या सोबत सर्व काळ असणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विकृती नसणार आहे. ओके, आता पुढे पुढचे काही चरण आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू. पुढे आपल्याला दिलंय उदकाची जी मधुतर, उदकाची जे मधुरता, मधुरता म्हणजे त्याची जी चव असणार आहे ती जी मधुरता आहे ते रसनेसीची तत्वता. रसना म्हणजे जीभ, उदकाची जी मधुरता आहे, उदकाची जी चव आहे ती फक्त जिभेवरच, जिभेलाच ती जाणवणार आहे.
परंतु योगियाचे गोडपण पाहता, योगियांचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. आणि योगियाचं जे गोडपण आहे, योग्याची जी मधुरता आहे, योग्याने जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे त्याचा गोडवा जो आहे तो तुमच्या सर्वेंद्रियाला इंद्रियामध्ये म्हणजे तुमच्या संपूर्ण शरीरभर तो गोडवा राहणार आहे. हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मेघमुखे अधपतन उदकाचे देखोनी जाण, अधपाते निवती जन अन्नदान सकळाचे. म्हणजे ज्यावेळेस मेघ म्हणजे ढगांमधून, मेघ म्हणजे ढग, आणि त्या ढगांमधून पाण्याचा पाव पाण्याचा वर्षाव होतो, पाणी खाली पडतं, उदक खाली पडतं म्हणजे पाऊस पडतो. ते पाऊस खाली पडल्यामुळं ते जे उदक खाली पडत असताना पाहिल्यानंतर निवती जन, निवती म्हणजे ज जन जे आहे लोकांना आनंद होतो, त्यांचं मन मनाचं समाधान होतं, आनंद होतो एका वेळचा, कारण त्यांना अन्न मिळतं. कारण पाणी जमिनीवर पडल्यामुळं पाण्यामधून पीक बाहेर येतं, कारण शेतीवरती बियाणं पेरली जातात, त्याच्यातून पीक येतं आणि त्या पिकामुळं सर्व लोक जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह भागला जातो. त्याच्यामुळे लोकांना खूप आनंद होतो. ज्यावेळेस ढगांमधून पाण्याचा वर्षाव होतो त्यावेळेस लोकांना खूप आनंद होतो. तो आनंद तुम्ही तो लगान पिक्चर जर कोणी बघितला असेल तर त्याच्यामध्ये दिलंय की ते पावसाची वाट बघत असतात, ढग येत असतात, परंतु पिक्चरच्या शेवटी ज्यावेळेस पाऊस पडतो ते ढग आल्यानंतर त्यांना किती आनंद होतो. तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजेल ते. तैसे योगियासी खालुती येणे, म्हणजे ज्याप्रमाणे पाऊस खाली पडतो, पाऊस खाली पडल्यानंतर लोकांना समाधान मिळतं, कारण पाऊस पडल्यामुळं त्यांची त्यांचे तहान पण भागणार आहे आणि पोटाची सुद्धा भूक भागणार आहे. तैसे योगियासी खालुती येणे, तसंच योग्याचं खाली येणं, जे इहिलोकी जन्म पावणे, या पृथ्वी तलावरती योगी पुरुषाचा जन्म होणं, बरोबर. म्हणजे जसं आकाशातून पाणी पडतं, ढगातून पाणी पडतं, तसाच इहिलोकी या इहलोकी या साधू संतांचा, या योगी पुरुषांचं खाली येणं आणि इहिलोकी इहलोकी जन्म घेणं, या आपल्या पृथ्वीतलावर जन्म घेणं, जननिववी श्रवण कीर्तने, सर्व लोकांचं जे मन आहे ते सर्व त्यांच्या श्रवण कीर्तनाने तृप्त होतं. योगी पुरुष संपूर्ण जनाला, संपूर्ण लोकांना आपलं ज्ञान वाटत असतात, आपल्या श्रवणांच्या माध्यमात माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, आपल्या अभंगांच्या अशा प्रकारच्या रचनेमधून आपलं जे ज्ञान आहे ते सतत लोकांपर्यंत पोहोचवत असतात. निज ज्ञाने उद्धरी, आणि त्याच्यामुळे लोक या सर्व ज्ञानामुळे लोकांचा उद्धार होतो, लोकांचा उद्धार करण्याचं काम ते करतात. तर अशा प्रकारे यामुळेच योगी पुरुष जो आहे तो पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण पाणी काय आहे, पाणी एकतर तुमचं तहान जे आहे ते क्षणाची भागवणार आहे, तुम्हाला बाहेरूनच तहान क्षणाची भागवणार आहे, परंतु योगी पुरुष जो आहे तो तुम्हाला स्वानंद तृप्ती देणार आहे. त्यांनी दिलेलं ज्ञान आहे, त्या ज्ञानामुळे तुमची जी आयुष्य जे आहे ते तुमचं जे आयुष्य जे आहे ते आयुष्य सुखकर होणार, समृद्ध होणार आहे, चांगलं ज्ञान तुम्हाला मिळणार आहे. पाण्याचा जर विचार केला तर पाणी तुम्हाला बाहेरून निर्मळ करतं, योगी पुरुष आपल्याला आतून निर्मळ करतो, आपलं मन स्वच्छ करतो, मन निर्मळ करतो. तर अशा प्रकारे ही जी अभंगवाणी आहे ही आपण समजून घेतली. आता यावरचा स्वाध्याय, यावरचे काही प्रश्न जे आहेत ते आपण समजून घेऊयात स्वाध्यायामधले. तर बघा इथं दिलंय खालील चौकटी पूर्ण करा. अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी, चंद्रकिरण जो पिऊन जगणारा पक्षी कुठला? चकोर सांगितलंय. पिलांना सुरक्षितता देणारे पक्षिणीचे पंख जे आहे ते पिल्लांना सुरक्षितता देतात. चिरकाल टिकणारा आनंद, त्याला स्वानंद तृप्ती म्हटलं गेलेलं आहे. व्यक्तीला सदैव सुख देणारा योगी पुरुष हा व्यक्तीला सदैव सुख देत असतो. ओके, पुढे बघा पुढचा प्रश्न आहे. इथे बघा, इथं हा तक्ता सुद्धा बघून घ्यायचा, एक स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला उपयोगी पडेल. पुढे बघा, पुढे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. योगी पुरुष आणि जीवन म्हणजेच पाणी यांच्यातला फरक स्पष्ट करायचा आहे. इथं दिलंय योगी पुरुष तुम्हाला सबाह्य निर्मळ करतो, पाणी फक्त वरवरचा मळ धुते. स्वानंद तृप्ती मिळते आपल्याला योगी पुरुषांकडून, आणि जीवन जे आहे म्हणजे पाणी जे आहे ते तहान शमवणारे क्षणाचे सुख आहे. त्याच्यानंतर सर्व इंद्रियांना शांत करतो योगी पुरुष, आणि इथे फक्त जिभेलाच तृप्त केलं जातं. आणि इथं आत्मज्ञानाने उद्धार करतो योगी पुरुष, आणि इथे फक्त अन्नदान करतं पाणी. ओके, तर हा एक फरक तुम्हाला स्पष्ट करता आला पाहिजे. पुढे बघा, काही समानार्थी शब्द, जीभ म्हणजे रसना, पाणी म्हणजे जीवन, उदक, गोडपणा म्हणजे मधुरता, ढग म्हणजे मेघ. पुढे बघा, योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दामध्ये आपल्याला सांगायचं, आपल्या शब्दामध्ये बघा. संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष व पाणी यांची प्रस्तुत अभंगात तुलना केली आहे आणि योगी पुरुषाचे अ श्रेष्ठत्व या ठिकाणी ठसवलेलं आहे. योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगताना ते म्हणतात, पाणी हे वरवरचा मळ धुवून काढते, परंतु योगी पुरुष सर्व लोकांचे मन आतून बाहेरून निर्मळ करतो. पाणी एका वेळची तहान भागवते, परंतु योगी पुरुष हा सर्वांसाठी सर्व काळांमध्ये सुख देणारा सज्जन आहे. पाण्याचे सुख तात्पुरते आहे, पण योग्याने दिलेल्या सुखात विकृती नाही. योगी पुरुष सर्वांना अक्षय परमानंद देतो, म्हणजे न संपणारा आनंद देतो. पाण्याची गोडी फक्त जिभेपुरती मर्यादित असते, फक्त जिभेची चव या ठिकाणी आपल्याला दिसते, परंतु योग्याच्या आत्मज्ञानाची गोडी सर्व लोकांच्या सर्व इंद्रियांना शांत करत असते. पाण्याने माणसाची पोटची भूक भागते, परंतु योगी पुरुष श्रवण कीर्तनाने माणसा माणसांच्या मनाचं पोषण करतो. पाणी पोटाचं पोषण करतं, योगी पुरुषांचे विचार मनाचं पोषण करतात. अशा प्रकारे योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगू शकतो आपण. ओके, पुढे या ठिकाणी बघा आणखी एका प्रश्नाचं उत्तर आहे. आता हे मी काय सांगायचा प्रयत्न करत नाहीये, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्या आणि ह्या प्रश्नाची उत्तर पाठ करा, जेणेकरून आपल्याला उपयोगी पडतील. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.